माझं नाव छत्रपती गोपीचंद दारोडे, मूळ गाव निसतखेडा आणि मी आता 25 वर्षापासून, 25 ते 30 वर्षापासून मौद्यामध्ये अगोदर रेंटमध्ये राहायचं आणि याची जी सुरुवात आहे मी ते झिरोतून केलेली आहे.
दारोडे सायकल स्टोअरच्या बाबतीत जर बोलायला गेलं तर हा जो प्रवास आहे, हा प्रवास नेमका कशा प्रकारचा होता? जेव्हा आपण सुरुवात केली, सुरुवात कशी प्रकारची?
मी अगोदर कऱ्हाणला माझं शॉप होतं आणि तेव्हा मी 5 वर्ष कऱ्हाणला शॉप चालवलं आणि तेव्हा माझ्या भावाशी पटत नव्हतं माझ्यावाला. तेव्हा मला आठवलं की आपण आता काय करावं. तेव्हा एक सायकलची आपण मौद्याला सुरुवात केली आणि ही सुरुवात म्हणजे माझ्याकडे रुपया नव्हता. तेव्हा मी बँकेकडे धाव घेतली आणि बँकेकडून 25,000 रुपये लोन घेतला आणि नंतर मी मौद्यामध्ये हा व्यवसाय सुरू केला.
बरं, म्हणजे जेव्हा आपण सुरुवात जेव्हा केली, कशा प्रकारचा त्रास आपल्याला गेला? नवीन नवीन असल्यामुळे कशा प्रकारचा म्हणजे त्रास सोसावा लागला काय?
त्रास जेव्हा होत होता तेव्हा नवीन दुकान असल्यामुळे व्यवसाय होत नव्हता. कधी व्यवसाय 15 रुपये, 20 रुपये होत होता. तर मला असं वाटत होतं की सायकल व्यवसाय बंद करून काहीतरी करावं, पण आपल्याला पर्याय नव्हता. तर धीरे धीरे आपण मेहनत घेतली आणि व्यवसायाची सुरुवात केली. तर आपण आता झिरोतून सुरुवात केल्यावर व्यवसायाला गती मिळत गेली.
गती मिळत गेली आणि आज 25 ते 30 वर्षानंतर आज मौद्यामध्ये दारोडे सायकल स्टोअर हे नामांकित आहे. म्हणजे कोणाला पण विचारलं तर सरळ ॲड्रेस सांगतं.
बरोबर आहे.
तर आज ज्या स्थितीमध्ये आपण आहात, जिथे आपण शून्यातून एवढं मोठं जग निर्माण केलेलं आहे, कशा प्रकारचा आनंद होतो जेव्हा बसून जेव्हा विचार करता आपण की मी कशी सुरुवात केली होती आणि आज आपण इथे आहात, काय वाटतं?
नाही, जेव्हा मी सायकल लाईनमध्ये आलो आणि माझ्याकडे सामान बरोबर नव्हते, व्यापारी माल देत नव्हते, पैसा नव्हता, पण आता जेव्हा सुरुवात झाली आणि माल बरोबर राहायला लागला तर बिगर बोलल्याने व्यापारी माल पाठवतो आणि मला समाधान आहे आता.
तर सायकलमध्ये कोणकोणत्या नवीन प्रकारच्या सायकल सध्या अवेलेबल आपल्याकडे?
माझ्याकडे आता सायकलमध्ये म्हटलं तर अगोदर जेंट्स सायकल असायची, तेव्हा रेंजर सायकलचा व्याप नव्हता, पण आता रेंजर सायकलचा व्याप खूप वाढलेला आहे. आणि जेव्हा कस्टमर नव्हते, आता कस्टमर रेंजर सायकलचे खूप वाढले. अगोदर आमची हप्त्यातून एक सायकल विकायची, पण आज आम्ही रोज दोन ते तीन चार सायकली आम्ही डेली विकतो. आणि रेंजर सायकल म्हटलं की सकाळी मॉर्निंग वॉक त्यासाठी खूप गरजेचं झालेलं आहे. म्हणून सायकल व्यवसाय आता धीरे धीरे चांगला म्हणजे पिकअप पकडत आहे.
चांगला पिकअप.
सायकलमध्ये गिअरवाल्या सायकल आल्या, त्याच्यानंतर आता इलेक्ट्रिक सायकल सुद्धा आलेल्या आहेत, ते आपल्या इथे आहे, अवेलेबल आहेत का?
माझ्याकडे इलेक्ट्रिक सायकल पण आहे, गिअरवाला सायकल बी आहे, शॉकअपवाला सायकली आहे, डबल शॉकअप सायकली आहे, plus power brake, disc brake ह्या पण सायकली अवेलेबल आहे.
साधारणतः रेंजच्या बाबतीत जर बोलायला गेलं तर लोकांना असं वाटतं की आता जे सायकलचं ट्रेंड वाढत चाललेलं आहे, सायकल खूप महाग होत चाललेलं आहे, असं लोकांचा विचार आहे. तर कमीत कमीमध्ये जर चांगली सायकल घ्यायला गेलं तर काय रेटमध्ये आपण अवेलेबल करू?
आपल्याकडे सायकल म्हटलं तर 3400 पासून तर 10,000 पण सायकल आपल्याकडे उपलब्ध आहे आणि जास्त सायकल म्हटलं तर 5000च्या आतमध्ये जास्त सायकल आम्ही विकत आहोत.
म्हणजे 5000च्या आतमध्ये चांगली सायकल?
चांगली सायकल विकत आहोत.
म्हणजे स्वास्थ्य राखण्याकरिता.
5-4,500 पर्यंत आम्ही चांगली सायकल विकत आहोत.
काय सांगाल, चॅनलच्या माध्यमातून जे लोक आपल्याला बघत आहेत, जे आपल्या शरीरासाठी, स्वास्थ्यासाठी थोडे चिंतित आहे, त्यांना सायकल घेण्यासाठी कशा प्रकारे काय सांगणार?
सायकल चालवणं म्हणजे एक मॉर्निंग वॉक करणं म्हणजे शरीराचं, आपण अगोदर गाडी चालवत होतो, आपलं शरीराचा व्यायाम होत नव्हतं, पण सायकल म्हटलं की आपलं शरीराचा व्यायाम होतो. आज आपल्या पायाचे घुटणे चालले, त्याच्यामुळे सायकल चालवणं बहुत गरजेचं आहे. सायकल चालवण्याने आपले पायाचा व्यायाम होतो, शरीराचा व्यायाम होतो आणि प्रति दिवस सायकल चालवल्यामुळं आपलं 200 ग्राम ते 300 ग्राम वेट कमी होतो.
त्यामुळे सायकलकडे
सायकलकडे लोकांचा व्याप जास्त झालेला आहे आणि आज आपण बघतो NTPC मध्ये सर्वात जास्त सायकल NTPC मध्ये ज्यांचा पगार 1 लाख रुपये असेल, 2 लाख रुपये असेल, असे व्यक्ती आज सायकलकडे जास्त वळत आहे.
म्हणजे एकेकाळी होतं की ज्याच्याकडे सायकल होती तो व्यक्ती गरीब म्हणायचा.
हो.
आज चांगला धनाढ्य व्यक्ती सुद्धा सायकल बरं, चॅनलच्या माध्यमातून आपल्याला जे लोक बघत आहेत त्यांना काय एक प्रेमाचा संदेश आपला असणार आहे?
सायकलकडे वळत आहे. प्रेमाच्या संधी म्हणजे आज सायकल म्हटलं तर सर्वांनी सायकल चालवलं पाहिजे आणि सायकलकडे लोकांचे जे व्यवसाय आहे ते कमी लोक वळत आहे, तर काही लोकांनी सायकल व्यवसायाकडे वळायला पाहिजे, सायकल दुकान वाढवायला पाहिजे, असं माझं मत आहे.
जेणेकरून सायकलचं ट्रेंड आणखी वाढेल.
हा, सायकल ट्रेंड अजून वाढेल.
बरं, चॅनलच्या माध्यमातून आपल्याला जागतिक स्तरावर जे लोक बघत आहेत त्यांना आपल्याशी जर सायकल घ्यायची असेल किंवा सायकल संदर्भात संपर्क करायचा असेल तर ते आपल्याशी कशा प्रकारे संपर्क करू शकतात?
सायकल कोणाला घ्यायची असेल तर त्यांनी माझा मोबाईल नंबर आहे बोर्डवर, माझ्या इंटरव्ह्यूवर सुद्धा मोबाईल नंबर आहे आणि मार्केटला तुम्ही कुठेही विचारा, दारोडे सायकल म्हटलं तर कोणीही तुम्हाला सांगेल.
जे युवा पिढी जी आहे ती कुठेतरी भरकटत चाललेली आहे आणि उद्योग क्षेत्रामध्ये येण्याकरिता कुठेतरी एक त्रासमध्ये असते, असे जे युवक आहेत त्यांना काय एक संदेश आपण देऊ इच्छिता?
मी त्यांना एक संदेश देऊ शकतो की सायकल अगर नोकरी लागत नसेल तर त्या व्यक्तीने सायकलकडे वळायला पाहिजे. सायकल व्यवसाय छोटासा सायकल व्यवसाय सुरू करायला पाहिजे, कारण सायकल व्यवसाय म्हटलं तर 10% ते 15%, 20% मार्जिन आहे. आज 10,000 त्याचे पुरं होत नाही. आज तो सायकल व्यवसायाकडे वळला तर त्याला 15 ते 20 हजार रुपये प्रति महिना तो कमवू शकतो. तर नवीन पिढी सायकल ही दुकानाकडे वळायला पाहिजे.
गणपती उत्सव सुरू आहे. मौद्यामध्ये मौदाचा महाराजा बसलेला आहे. कशा प्रकारची एक शुभेच्छा गणेश उत्सवाच्या निमित्ताने आपण देऊ शकता?
मी मौदाचा गणपती आहे, एक मौद्याला राजा गणपती आहे, दुसरा एक महाराजा गणपती आहे. मी गणपतींना सर्वप्रथम एक शुभेच्छा देतो आणि मौद्याचा गणपती एक मौदाला एक नवीन उत्सव तयार झाला. अगोदर तिडके साहेबाचा गणपती होता आणि ज्याने यांना खूप त्रास होत होतो. आज मौदाला महाराजा गणपती बसलेला आहे. आज लोकांना मौद्याला ते खूप उत्सव वाढलेला आहे गणपतीमुळं आणि 10 दिवस एक मौद्यामध्ये खूप उत्साहाचे वातावरण राहील. त्याच्यामध्ये लहान मुलाचे खूप उत्साह वाढते. आज मौद्यामध्ये आनंद मेळावा आहे, त्या आनंद मेळाव्यामध्ये खूप असं उत्साह राहते आणि 10 दिवस आम्हाला असं वाटते की मौद्यामध्ये खूप असं सुंदरसं वातावरण तयार झालेलं आहे. मी दारोडे सायकल स्टोअरच्या वतीने गणपती उत्सव आणि सर्वांना शुभेच्छा देतो आणि चॅनलच्या माध्यमातून सुद्धा सर्वांना मी शुभेच्छा देतो.